नमस्कार, आज आपण पाहणार आहोत 2015मध्ये रिलीज एक मर्डर मिस्ट्री मूवी रहस्य. मूवीची IMDb rating 10पैकी 7.5 असून हा मूवी 2008मधल्या आरुषी तलवार मर्डर केसवरून इन्स्पायर आहे. खरी केस आजही अनसॉल्व आहे, पण सिनेमात मात्र खुनी शेवटी समोर येतो. चला तर मग सुरू करूया सत्याच्या शोधात एक अनोखा प्रवास. मुंबईतल्या एका आलिशान ड्युप्लेक्स फ्लॅटमध्ये डॉक्टर सचिन महाजनच्या घरात काम करणारी रेमी फर्नांडिस घराच्या खालच्या भागात असलेल्या सर्वंट क्वार्टरमध्ये प्रेयर करत असते. प्रेयर करून झाल्यावर चहा कपात घेऊन आयशाच्या रूमकडे निघते. आयशा म्हणजेच डॉक्टर सचिन महाजनची 18 वर्षाची मुलगी. रेमी तिच्या डोरवर नॉक करते, मात्र आतून काहीच रिस्पॉन्स येत नसल्याने ती आत जाते. रूममध्ये जे दृश्य तिच्या समोर येतं त्याने ती घाबरून ओरडून डॉक्टर महाजनला बोलवायला लागते. आणि आपण पाहतो बेडवर आयशा मरून पडली होती. कोणीतरी तिचा खून केला होता. थोड्याच वेळात घरात पोलीस आणि फॉरेन्सिक टीम येऊन खुनाच्या तपासाला लागतात. दुसऱ्या सीनमध्ये आरती महाजन म्हणजेच आयशाची आई घरी परत येते. आयशाला असं रक्तबंबाळ होऊन मरून पडलेलं बघून ती तर पूर्णपणे खचूनच जाते. पोलीस इन्व्हेस्टिगेशनमध्ये फॉरेन्सिक टीमला आयशाच्या हातात केस आणि टेबलखाली पडलेला एक पेन भेटतो. पोलीस आधी रेमी फर्नांडिसची चौकशी करायला लागतात. ती सांगते ती या घरात आणि सचिनच्या हॉस्पिटलमध्ये पण काम करते. आयशा लहान असताना तिची आया म्हणून पण तीच काम करायची. तिच्याकडूनच पोलिसांना कळतं त्या घरात चेतन नावाचा 2 ते 3 महिन्यापासून एक नोकर काम करायचा, पण मर्डरच्या रात्रीपासून तो घरात नाही आहे. जेव्हा त्याची खोली तपासली जाते तेव्हा तो सगळं सामान घेऊन फरार आहे समजतं. त्याची फोटो ID मागितल्यावर डॉक्टर महाजन त्याच्या आधार कार्डची कॉपी त्याला देतो आणि तो त्याच्या हॉस्पिटलमध्ये टिफिन देणाऱ्या सुधाकर मिश्राचा मेहुणा आहे म्हणून त्याला कामाला ठेवलं सांगतो. पोलीस ऑफिसर संतोष मालवडे घरातल्या सगळ्यांना चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलवतो. चौकशीत आरती सांगते ती एक ऑर्थोपेडिक सर्जन आहे आणि ती पुण्याला एका सर्जरीसाठी गेली होती. सकाळी जेव्हा घरी परत आली तेव्हाच तिला आयशाच्या मर्डरबद्दल कळलं. डॉक्टर महाजन सांगतो तो रात्री 11पर्यंत मड आयलंडच्या हॉटेल मॅरलियनमध्ये होता. घरी पोहोचेपर्यंत त्याला रात्रीचे 12 होतात. तो खूप पियाला होता म्हणून तो घरी जाऊन लगेच झोपून गेला आणि रात्रीच त्याला काही लक्षात नाही आहे. पण पोलिसांना त्याच्या अशा बोलण्यावरच शक व्हायला लागतो, म्हणून पोलीस त्यांना मेडिकल टेस्टसाठी पाठवतो. वॉचमॅन सांगतो बाजूच्या बंगल्यात राहणारा रियाज नुरानी 11च्या सुमारास बिल्डिंगमध्ये आलेला आणि डॉक्टर महाजन 12च्या दरम्यान घरी आल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनी रियाज बिल्डिंगमधून खाली येऊन निघून गेला. पण जाताना त्याच्या हाताला पट्टी बांधलेली होती आणि त्यातून रक्त येत होतं आणि तो खूप रागात पण होता.
नेक्स्ट सीनमध्ये पोलीस ऑफिसर संतोष रियाजच्या घरी त्याच्या आईवडिलांना चौकशी करताना सांगतो आयशाचा खून झालाय आणि त्यावेळी रियाज तिच्यासोबतच होता. हे ऐकून मिस्टर नुरानी टेन्शनमध्ये येतात. दुसऱ्या दिवशी कचऱ्याच्या डब्यात सफाई कामगाराला रक्त लागलेलं शर्ट भेटतो आणि ती तो शर्ट पोलिसांना देते. डॉक्टर महाजनच्या मेडिकल टेस्टमध्ये डॉक्टर त्याच्या चेस्टवर स्क्रॅच मार्क, डोक्याच्या मागे गाठ असल्याचं सांगतो आणि त्याचे ब्लड सॅम्पल पण टेस्टसाठी गेलेत असं सांगतो. पुढे ऑफिसर संतोष सुधाकर मिश्राच्या घरून त्याला पोलीस स्टेशनला आणून चेतन कुठे आहे विचारतो, तेव्हा त्याने चेतनला 2 दिवसापासून बघितलंच नसल्याचं सांगतो. म्हणून संतोष आता चेतनचा ॲड्रेस सुधाकरकडून मिळवून पटना पोलीस स्टेशनला मेल पाठवायला सांगतो. तिथून कळतं की चेतन तिवारीचा क्रिमिनल रेकॉर्ड आहे. आयशाच्या ऑटोप्सी रिपोर्टमध्ये आयशाचा रात्री 12:30च्या दरम्यान खून झालाय आणि तिच्या हाताखांद्यावरती स्क्रॅचेस आहे कळतं. नेक्स्ट सीनमध्ये पोलिसांनी घर सील केल्यामुळे डॉक्टर महाजन आणि आरती तिच्या माहेरी जात असतात. तेव्हा तिथे डॉक्टर महाजनचा हार्ट सर्जन मित्र डॉक्टर हंसल आणि त्याची बायको ब्रिंदा त्यांना भेटायला येते. आरतीच्या घरी आयशाचे कार्यविधी सुरू असताना ऑफिसर संतोष डॉक्टर महाजनला आयशाच्या खुनाचा प्राईम सस्पेक्ट म्हणून अटक करून घेऊन जातो. नेक्स्ट सीनमध्ये कोर्टात इन्व्हेस्टिगेशनमध्ये भेटलेला पेन आणि रक्त लागलेला शर्ट डॉक्टर महाजनचाच आहे हे सिद्ध होतं. पण त्यावर लागलेलं रक्त आयशाचं नाही तर रियाजचं आहे आणि त्या दिवसापासूनच रियाज पण गायब आहे. सोबतच तिच्या अंगावर आलेले स्क्रॅचेस डॉक्टर महाजनचे आहेत आणि त्याच्या चेस्टवरचे आयशाचे आणि तिच्या हातात भेटलेले केस पण डॉक्टर महाजनचेच आहेत. ऑटोप्सीमध्ये आयशा 1 मंथ प्रेग्नंट असल्याचंही कळतं. वकिलाच्या मते केस एकदम क्लिअर आहे. मर्डरच्या रात्री डॉक्टर महाजन 12च्या सुमारास नशेत घरी आला. घरी आल्यानंतर त्याने रियाजला आणि आयशाला एकत्र बघून रागातच रियाजवर हमला केला आणि म्हणून रियाज तिथून पळून गेला. पण आयशा मात्र त्याच्या रागाची शिकार बनली आणि मारली गेली. पुढे चेतनला त्याने पैसे देऊन तिथून जायला सांगितलं असेल, कारण जर केस बनलाच तर चेतन गायब असल्यामुळे खुनाचा आरोप त्याच्यावर लागेल. पण डॉक्टर महाजन मी माझ्या मुलीला मारलंच नाहीये यावर ठाम होता आणि तो अजूनही मी खूप पिल्यामुळे मला रात्रीचं काहीच लक्षात नाही आहे आणि जेव्हाही मी रात्री खूप पितो मला काहीच लक्षात राहत नाही दुसऱ्या दिवशी असं सांगून खूप रडायला लागतो. पण जज डॉक्टर महाजनला जेलमध्ये टाकण्याचा आदेश देतो जोपर्यंत डिफेन्स स्टेटमेंट येत नाही. जेव्हा आरती डॉक्टर महाजनला जेलमध्ये भेटायला येते तेव्हाही तो तिला त्या रात्रीचं काहीच लक्षात नसल्याचं सांगतो. नेक्स्ट सीनमध्ये आरती स्टेट मिनिस्टर स्मिता केलकरकडे महिला एकता संघातर्फे मदत मागायला जाते.
त्यामुळे आता या प्रकरणाची धुरा CBI officer Sunil पारसकरच्या हाती येते. पारसकर डॉक्टर महाजनच्या घराची नव्याने तपास करायला सुरुवात करतो. या तपासात आयशाच्या बेडरूममध्ये ड्रेसिंग टेबलवर क्रॅक पडलेला एक बॉक्स, फाटलेली ओढणी, बाथरूमच्या सिंकमधले रक्ताचे डाग भेटतात. महाजनच्या रूममध्ये सर्जिकल बॅगमधला एक नाईफ जो सेटमधून बाहेर होता त्याला पारसकर फॉरेन्सिक टेस्टसाठी पाठवतो, ज्यात कळतं की सर्जिकल नाईफवर रक्ताचे डाग नाही आहेत, पण डॉक्टर महाजन आणि आयशा दोघांचे फिंगरप्रिंट आहेत. रात्री पारसकर डॉक्टर महाजनच्या बिल्डिंगमधल्या वॉचमॅनशी बोलायला जातो, तेव्हा पण तो झोपलेलाच असतो. त्याला कळतं की 28 ऑगस्ट म्हणजे आयशाच्या खुनाच्या रात्री तो बिडी फुकत टॉयलेट यूज करत होता. सोबत ड्युटीवर तो झोपूनही असतो. म्हणजेच डॉक्टर महाजन आणि रियाजच्या ऐवजी दुसरं कोणी बिल्डिंगमध्ये आलं जरी असेल तरी त्याला माहीत नसेल. इथे ऑफिसर पारसकरला आपण खूपच बारकाईने केस सॉल्व्ह करताना बघतो. दुसऱ्या दिवशी पारसकर डॉक्टर हंसलला भेटायला त्याच्या घरी येतो. त्याच्या लक्षात येतं की हंसलच्या विंडोमधून आयशाच्या रूमची विंडो क्लिअर दिसते. सोबतच डॉक्टर हंसलची बायको ब्रिंदाशी डॉक्टर महाजनचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर चालू आहे आणि डॉक्टर हंसलला या अफेअरबद्दल माहितीही आहे आणि ते पारसकरला कळलंय म्हणून तो सकाळीच त्या हॉटेलमध्ये गेलेला जिथे ब्रिंदा आणि डॉक्टर महाजनने बुकिंग केलेली होती. त्याच हॉटेलमध्ये डॉक्टर हंसल पण ब्रिंदाची चौकशी करत असताना त्याला डॉक्टर महाजन तिथे आलेला दिसतो आणि हे सगळं रिसेप्शनिस्टला सगळ्यांचे फोटो दाखवून पारसकरला कळलं होतं. आयशा पण रियासोबत त्याच दिवशी सेम हॉटेलमध्ये आलेली आणि ती महाजनला लिफ्टजवळ भेटते. तिला रियाजसोबत बघून डॉक्टर महाजन चिडून रियाजवर हात उचलतो आणि दोघात होणारे भांडणं हॉटेल स्टाफ सोडवतात. डॉक्टर महाजन आयशाला घेऊन तिथून निघून जातो. त्यानंतर डॉक्टर हंसल पण तिथे थांबत नाही. पारसकरने काढलेल्या कॉल रेकॉर्डमध्ये हेही समजतं की रात्री 11च्या सुमारास डॉक्टर हंसलने डॉक्टर महाजनला कॉल केलेला होता. डॉक्टर महाजन त्याच रात्री आयशाला घरी सोडून पुन्हा हॉटेलला जातो, कारण ब्रिंदा त्याच्या त्याच हॉटेलमध्ये वेट करत होती. त्याच रात्री रियाज आयशाला भेटायला तिच्या घरी येतो आणि तेव्हा डॉक्टर हंसल रियाजला स्वतःच्या विंडोमधून आयशाच्या रूममध्ये बघतो आणि बदल्याच्या भावनेने तसंच डॉक्टर महाजनला फोन करून सांगतो. पुढे पारसकर आणि परवेज, अरे सॉरी, परवेजची ओळख राहूनच गेली. परवेज पारसकरचा को-वर्कर आहे आणि पूर्ण मूवीमध्ये तो केस सॉल्व्ह करायला पारसकरला मदत करताना आपण बघतो. हां, तर ही दोघं आरतीला भेटायला हॉस्पिटलला येतात. तिथे रेमी पण असते. रेमीला त्या रात्री आयशाच्या बेडरूमच्या खालच्याच रूममध्ये असून आवाज ऐकायला का नाही आला विचारल्यावर फर्निचर सरकवतात तसा आवाज आल्यानंतर तिला जाग आली होती, पण नंतर आवाज शांत झाला म्हणून ती परत झोपल्याचं सांगते.
आरतीची चौकशी करताना तो तिला डॉक्टर हंसल, ब्रिंदा, रियाज यांच्याबद्दल विचारून तिचं त्यांच्याबद्दलचं मत लक्षात घेत असतो आणि मग आयशाच्या फ्रेंड्सना भेटून रियाज आणि त्याच्या मित्रांची माहिती काढतो आणि त्यांना कस्टडीमध्ये घेऊन रियाजबद्दल विचारतो. पण कोणालाच तो कुठे आहे माहीत नसतं किंवा माहीत असून कोणी तोंड खोलत नाही कदाचित. पारसकर परवेजला आता सुधाकर मिश्रावर लक्ष ठेवून राहायला सांगतो. तेव्हा सुधाकर पहाटेच्या अंधारातून घरून हातात पिशवी घेऊन निघतो. तसा परवेज त्याचा पाठलाग करायला लागतो. तो ट्रेनने बोरिवलीला उतरतो. परवेज त्या स्टेशनच्या एका स्टॉलवर रेमीला लिंबू पाणी पिताना बघतो, पण तो आधी सुधाकरचाच पाठलाग सुरू ठेवतो. सुधाकर रिक्षाने नॅशनल पार्कला, कानेरी केव्जला जातो. परवेज पण मागोमाग तिथे पोचतो. सुधाकर पिशवीमधून आणलेला डब्बा तिथून काढून ठेवतो आणि आधीचा रिकामा डब्बा पिशवीत भरतो. पारसकर पण लांबून हे सगळं बघतच असतो. अचानक कोणीतरी मागून येऊन पारसकरवर हमला करतो. तो त्याच्या चेहऱ्यावरचा रुमाल काढणार इतक्यात अजून कोणीतरी मागून हमला करून त्याला जखमी करतो आणि दोघंही तिथून पळून जातात. हॉस्पिटलमध्ये पारसकर फर्स्ट एड घेताना परवेजला टिफिन खोलायला सांगतो, जो सुधाकर केव्जमध्ये ठेवून गेलेला. टेस्ट केल्यावर ते बीफ असल्याचं कळतं. आता चेतन तिवारी बीफ खातो हे काही पारसकरला पटत नाही आणि म्हणून आता सुधाकरला कस्टडीमध्ये घ्यायला लागणार असं तो बोलतो. पण परवेज सांगतो की ट्रेनच्या ट्रॅकमध्ये सुधाकरची बॉडी भेटली. हे कळल्यावर पारसकर लगेचच तिथे पोचतो. तो बघतो की सुधाकरच्या हातातली डब्याची पिशवी गायब आहे. नेक्स्ट सीनमध्ये रियाजचा मित्र, ज्याला पारसकरने कस्टडीत घेतलेलं होतं ना, तो रियाजशी पिशवीवर बोलत असतो. फोन ठेवल्यानंतर त्याच्या मागेच पारसकर आणि परवेज असतात. ते त्याच्यासोबतच रियाज लपलेल्या जागी येतात आणि इथून पारसकर आणि रियाजमध्ये चेस चालू होते. त्यात परवेजच्या हातातला एक गोळी लागून तो जखमी होतो. शेवटी पारसकरच्या तावडीत रियाज सापडतो, पण कोणीतरी गोळी मारल्यामुळे त्याचा फायदा घेत तो तिथून पळून जातो. पोलीस स्टेशनमध्ये परवेज आणि पारसकर केसवर डिस्कशन करत असताना एक खबर येते की रियाजचा खून झालाय. नेक्स्ट सीनमध्ये पारसकर आणि परवेज सुधाकरच्या घरात पुरावे शोधण्यासाठी येतात. तेव्हा त्यांना चांदीचे काटे चमचे भेटतात तिथे. परवेजला आठवतं की त्याने हे काटे चमचे डॉक्टर महाजनच्या घरात पण बघितले होते. मग आता वेळ न घालवता दोघं पुन्हा डॉक्टर महाजनच्या घरी येतात. पारसकरला खात्री होती काही ना काही क्ल्यू त्याला याच घरात भेटतील, ज्याने ही केस सॉल्व्ह होऊ शकते. शूज स्टँडमध्ये पारसकर बघतो की चेतन त्याचे शूज तिथेच सोडून गेलाय.
खोलीतले कपडे, टूथब्रश, देवाचे फोटो, पुस्तकं, अगदी कंगवाही सोबत घेऊन पळून जाणारा माणूस चप्पल मात्र मालकाच्या घरी आणि चोरलेले चांदीचे काटे चमचे सुधाकरकडे का सोडून जाईल? खूप शोधाशोध करून पारस्करच्या लक्षात येतं की रेमी त्या रात्री फर्निचर सरकवण्याचा आवाज ऐकला होता. तो तसंच फर्निचर सरकवून चेक करतो तर लक्षात येतं फ्लोअर खाली थोडा ठिसूळ भाग आहे. बघितल्यानंतर रगच्या खाली फ्लोअरमध्ये त्यांना चेतन तिवारीची डेड बॉडी सापडते. दुसरीकडे ब्रिंदा फेमस वकील रमन अजवानी, जो कधीच कुठलीच केस हरत नाही, त्याला डॉक्टर महाजनची केस घ्यायला रिक्वेस्ट करत असते. आधी मिस्टर अजवानी तिला मी सध्या वर्षातून एखाद दुसरीच केस घेतो म्हणून सांगतो, पण ब्रिंदा त्याच्याशी गोड गोड बोलून त्याला केस घ्यायला मनवतेच आणि मिस्टर अजवानी कमालीचे दलिले सादर करून डॉक्टर महाजनला बेल मिळवून देतात. कैदीतून सुटताच बाहेर येऊन डॉक्टर महाजन आरतीला भेटतो आणि त्याला तिच्यापासून वेगळं व्हायचंय, डिवोर्स हवाय तिला असं सांगतो. खूप वर्षापासून तिला ते सांगायचा प्रयत्नात होता, पण आयशासाठी तो बोलू शकला नाही. तिथे थोड्याच अंतरावर ब्रिंदा पण गाडीजवळ उभी असते. तिला बघून आरती चिडते, पण तरीही त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण तो तिथून निघूनच जातो, अर्थातच ब्रिंदासोबत. दोघंही तिथून निघून आता हॉटेलमध्ये राहायला येतात. दुसरीकडे पारस्कर डॉक्टर महाजनच्या आईवडिलांना भेटायला त्यांच्या घरी जातो. बोलण्यातच तो त्यांच्याकडून माहिती काढू बघतो, पण मिस्टर महाजन फक्त इतकंच बोलतात की ती रेमी कोणत्याही थराला जाऊ शकते. माहीत नाही का, पण मिस्टर महाजन रेमीवर शक करत असतात. पोलीस स्टेशनमध्ये पारस्कर रेमीला कस्टडीत घेतो. रेमी ऑक्टोबर 18ला बोरिवली स्टेशनला लिंबू पाणी पित होती. ती तिकडे काय करत होती विचारल्यावर ती तिच्या आईला वसईला भेटायला जात होती सांगितलं. मिस्टर फर्नांडिसबद्दल विचारल्यावर ती मॅरिड नसल्याचं सांगते, ना कधी अफेअर होता तिचा कोणाशी. पारस्कर तिला मेडिकल चेकअपला पाठवतो. डॉक्टरकडून कळतं की ती सेक्शुअली ॲक्टिव्ह आहे आणि एकदा डिलिव्हरी पण झाली आहे तिची. पारस्कर आता रेमीच्या आईला भेटायला सिनियर सिटीजन होमला पोहोचतो. तिथे तो रेमीच्या आईला लास्ट रेमी कधी भेटायला आलेली विचारतो, पण नर्स सांगते तिच्या आईला अल्झायमर असल्यामुळे तिला काहीच लक्षात राहत नाही. तेव्हा आई बोलते रेमीचा हजबंड तिला इथे येऊ देत नाही. पारस्कर लगेचच त्याचं नाव काय विचारतो तर ती काहीच बोलत नाही. नर्स पण तिला आराम करू द्या सांगते, त्यामुळे तो तिथून जायला निघतो. पण तिथेच त्याला एक फोटो दिसतो. त्याला फोटो तो बघताना बघून रेमीची आई बोलते रेमी लहान असताना खूप सुंदर होती. हे ऐकताच पारस्कर धावतच बाहेर येतो आणि परवेजला फोन करून डॉक्टर महाजनचा जीव धोक्यात आहे, त्यामुळे लवकरच टीम घेऊन त्या हॉटेलला पोचायला सांगतो जिथे ब्रिंदासोबत तो थांबलाय.
परवेज तसंच करतो, पण तो पोचेपर्यंत डॉक्टर महाजनचा खून झालेला असतो. पारसकर खून झालेल्या रूमच्या नीट तपास करायला लागतो, तेव्हा त्याला तिथे 2 की कार्ड भेटतात. आता पारसकर परवेजला सांगून दुसऱ्याच दिवशी सगळ्यांनाच म्हणजे आरती, डॉक्टर हंसल, ब्रिंदा, रेमी, रियाजचे आईवडील आणि पोलीस ऑफिसर संतोषला डॉक्टर महाजनच्या घरी बोलावून घ्यायला सांगतो आणि तिथेच मूवीचा मेन ट्विस्ट खोलणार असतो. पारसकर सुरुवात करतो. 28 ऑगस्टच्या रात्री जेव्हा नशेत डॉक्टर महाजन घरी आला तेव्हा आयशा आणि रियाजला एकत्र बघून तो रियाजवर सर्जिकल नाईफने हमला करतो. त्याच गोंधळात डॉक्टर महाजनचा पेन खाली पडतो आणि आयशा रियाजला वाचवण्यासाठी जवळच असलेला बॉक्स उचलून डॉक्टर महाजनच्या डोक्यात घालते आणि तो तिथेच बेशुद्ध होतो. आयशा रियाजच्या जखमेवर पट्टी बांधून दोघंही डॉक्टर महाजनला त्याच्या रूममध्ये झोपून येतात आणि त्यामुळेच डॉक्टर महाजनला त्या रात्री काय झालं हे आठवत नव्हतं. त्यावेळी रेमी आणि चेतन आपापल्या सर्वंट क्वार्टरमध्ये झोपलेले होते. आयशा तो नाईफ उचलून सिंकमध्ये धुवून परत जागेवर ठेवते आणि त्याच वेळेला तिचेही फिंगरप्रिंट त्यावर येतात. आयशा रियाजला आता तिथून जायला सांगून स्वतः परत बेडरूममध्ये येऊन झोपते आणि वॉचमॅन त्याच वेळी रियाजला जखमी होऊन रागाने बिल्डिंगमधून जाताना बघतो. सीन परत सगळे एकत्र बसलेले असताना शिफ्ट होतो आणि ब्रिंदा डॉक्टर हंसलवर संशय घेऊन त्याने काही केल्याचं विचारते. तेव्हा तो सांगतो त्यानेच विंडोमधून रियाजला आयशाच्या रूममध्ये बघून बदला म्हणून फोन करून डॉक्टर महाजनला सांगितलं, पण याचा अर्थ त्याने आयशाचा खून केला असं नाही. पारसकर विचारतो, मग तुमच्या मते खून कोणी केला असेल? तेव्हा तो रेमीवर आरोप लावतो. तेव्हा पारसकर बोलतो, एक आई आपल्या मुलीचा खून करूच शकत नाही. असं बोलून रेमी आणि डॉक्टर महाजनचे लहानापासूनचे फिजिकल रिलेशन असल्याचं उघड करतो आणि हे त्याला मिस्टर महाजनकडून कळतं. पण डॉक्टर महाजन रेमीशी लग्न न करता आरतीला आपली पत्नी बनवतो. पण एक दिवस रेमी प्रेग्नेंट असल्याचं डॉक्टर महाजनला सांगते आणि तो तिला ते बाळ ठेवायला सांगतो, कारण लग्नाला 3 वर्ष होऊनही आरतीला मूल होत नसतं. डॉक्टरकडून कळतं आरतीला मूल होऊ शकत नाही आणि म्हणून डॉक्टर महाजन आरतीला सांगतो की त्याने अनाथ आश्रमातून एक 15 दिवसाच्या मुलीला दत्तक घ्यायचं ठरवलंय आणि आरती ते मान्यही करते. पण प्रत्यक्षात महाजनने आपल्या आणि रेमीच्या मुलीला म्हणजेच आयशाला दत्तक म्हणून घरात आणलं.
रेमीला पण आया म्हणून आयशासोबत राहायला घरी आणलं आणि हॉस्पिटलमध्ये पण नर्सचं काम दिलं. पण खरी कारणं वेगळीच होती. आता प्रश्न असा होतो की आरतीला हे सगळं कळलं कसं नाही? तिला दिसतं की आयशा नॅचरली आपल्या आईकडे जास्त रमते, पण डॉक्टर महाजनने ते सत्य कधी बाहेरच येऊ दिलं नाही. पण 18 वर्षांनी एक दिवस जेव्हा आरती डॉक्टर महाजन आणि रेमीला एकत्र बघते तेव्हा ती सगळं समजून जाते आणि तिच्या मनात सुरू होतं सोड्याची प्लॅनिंग. मग तो आरतीला विचारतो की ती तर ऑपरेशनसाठी पुण्याला गेलेली, मग तिथे पोचली का नाही? ऑपरेशन इमर्जन्सीमध्ये तर एका ज्युनियर डॉक्टरने केलं, म्हणजेच ती खुनाच्या रात्री इथेच होती. 11:45लाच ती घरी पोचली. पुराव्यासाठी तो तिला मुंबई पुणे टॅक्सी सर्व्हिसची पावती पण दाखवतो. आरती घरी आली हे कोणालाच माहीत नव्हतं. 12 वाजता डॉक्टर महाजन नशेमध्ये घरी येतो आणि पुढे काय होतं ते आपल्याला माहीतच आहे. आरती त्याच बेडरूममधल्या बाथरूममध्ये अंघोळ करत होती, ज्यावेळी आयशा आणि रियाज डॉक्टर महाजनला बेडरूममध्ये झोपून जातात. बाहेर येऊन ती आयशाला रियाजला बाहेर सोडताना आणि डॉक्टर महाजनला नशेत झोपलेलं आणि त्याच्या शर्टावरती रक्ताचे डाग बघते. आरतीला वाटतं डॉक्टर महाजन आणि त्याच्या फॅमिलीकडून बदला घ्यायचा असा चान्स पुन्हा भेटणार नाही. तिला चांगलंच माहीत होतं जास्त पिऊन डॉक्टर महाजनला दुसऱ्या दिवशी काहीच लक्षात राहत नाही. याचाच फायदा घेत ती ग्लोव्ज आणि ऑपरेशन ॲप्रन घालून डॉक्टर महाजनच्या सर्जिकल नाईफच्या बॉक्समधल्या नाईफने आयशाच्या रूममध्ये जाऊन गळा कापून तिचा खून करते. हे ऐकून आरती खूपच चिडते, पण ऑफिसर संतोष येऊन तिला CBI inquiry आहे ही असं बोलून शांत बसायला सांगतो आणि पारसकरला विचारतो, चेतनचा मर्डर तुम्ही कसं एक्सप्लेन करणार? तेव्हा पारसकर सांगतो, जेव्हा आरती आयशाच्या रूममधून खून करून बाहेर येते ना, त्याचवेळी चेतन सर्वंट क्वार्टर्समधून वॉशरूमला जायला बाहेर येतो. तेव्हा तो आरतीचे रक्तात माखलेले हात बघतो. पुढे पारसकर सांगतो, आरतीने मग चेतनशी एक डील केली. पैसे देऊन त्यालाही या प्लॅनमध्ये सामील करून घेतलं. त्याच्या हातून फर्निचर सरकवून ज्याचा आवाज खाली असलेल्या रेमीच्या सर्वंट क्वार्टर्समध्ये तिला येतो ना, त्या मोकळ्या फ्लोअरखाली बॉडी राहील अशी जागा करून घेतली आणि तो हे करत असताना त्याचा पण गळा कापून खून केला आणि त्याचं सगळं सामान आणि वास न येण्यासाठी डांबर गोळ्या वगैरे टाकून फर्निचर जसाचा तसा नीट करून ठेवून दिला. यावर ऑफिसर संतोष बोलतो की आरतीसारख्या नाजूक बाईचं हे काही काम नाही.
पारसकरची ही थेअरी एकदम चुकीची आहे. यावर पारसकर बोलतो की आरती एक ऑर्थोपेडिक सर्जन आहे. ती पेशंटचे हातपाय सफाईने कापू शकते आपल्या मजबूत स्किल्ड हातांनी. त्यामुळे चेतनला तिने याच ट्रेंड हाताने फ्लोअरखाली त्याच्या सामानासोबतच दाबून टाकलं आणि मग सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवून रात्री 1:30 ते 2च्या सुमारास जेव्हा वॉचमॅन गाढ झोपलेला होता तिथून निघून गेली. आरतीला माहीत होतं चेतनची बॉडी कधी ना कधी भेटेलच आणि तिला तेच हवं होतं, कारण त्यामुळे महाजनच्या विरोधात केस आणखी स्ट्रॉंग झाली असती. सकाळी रेमी आयशाचा खून झालेला बघते आणि डॉक्टर महाजनला पण बोलावून दाखवते. खूप रडतात दोघं त्यानंतर. डॉक्टर महाजनला रात्रीचं काहीच लक्षात नसतं आणि म्हणूनच त्याला वाचवण्यासाठी रेमी तो शर्ट लपवून कचऱ्यात टाकते. आणि आता बाकी होता आरतीचा फायनल बदला. पारसकर सांगतो त्याला हॉटेलमधल्या रूममध्ये जिथे डॉक्टर महाजनचा खून झाला ना तिथे 2 की कार्ड भेटले होते आणि त्या रूमचा डोरचा लॉक ना तुटलेला ना डॅमेज झालेला. याचाच अर्थ डॉक्टर महाजनने खुनीला स्वतःहून रूममध्ये घेऊन दिलं. मग तो आरतीला विचारतो, ती गेली होती ना डॉक्टर महाजनला भेटायला हॉटेलमध्ये डिवॉर्स पेपर देण्याच्या कारणाने, आणि तिथेच त्याचाही खून करून टाकला सेम सर्जिकल नाईफनेच. हे सगळं ऐकून मिस्टर नुरानी रागाने रियाजला कोणी मारलं विचारतो. वॉचमॅन पण सुधाकरच्या खुनीबद्दल विचारतो. तेव्हा पारसकर सांगतो त्या दोघांचा खुनी एकच आहे आणि तो होता ऑफिसर संतोष मालवडे. त्याला आरतीने सुरुवातीलाच घूस देऊन आपल्या बाजूने केलं होतं. पारसकर पुढे सांगतो की आयशाच्या खुनानंतर रियाजने त्याला कॉन्टॅक्ट केला होता. तेव्हा रियाजने त्याला सांगितलं आयशाचा खून तिच्याच डॅडने केलाय आणि ह्याला त्याची खात्री आहे आणि तो त्याला सोडणार नाही. तेव्हा संतोष आरतीच्याच बोलण्यावर रियाजला घाबरवतो आणि एक आयडिया पण देतो अंडरग्राऊंड होण्याची. जर डॉक्टर महाजन निर्दोष सुटला तर तू त्याच्या विरोधात साक्ष दे आणि जर बेल झाली तर तूच त्याला मारून टाक. आणि हे रियाजला पटतं. पुढे सुधाकर मिश्राला रियाजला टिफिन देण्याच्या कामाला लावतो तो. केसपासून वाचण्यासाठी तोही संतोषच्या बोलण्यावर ते काम करतो. पण एक दिवस जेव्हा संतोष रियाजला भेटायला येतो तेव्हा तो तिथे पारसकर आणि परवेजला सुधाकरवर लक्ष ठेवताना बघतो आणि म्हणून सुधाकरला ट्रेनमध्ये धक्का देऊन मारून टाकतो. त्याच्या हातातली डब्याची पिशवी पण गायब करतो, कारण त्यावर रियाजचे फिंगरप्रिंट होते. म्हणजेच बीफ रियाजच खात असेल ही पारसकरची थेअरी पण इथे सिद्ध होते. आणि रियाज पारसकरच्या हाती लागला तर संतोषची सगळी पोल खुलेल म्हणून तोही संतोषकडून मारला जातो.
दोन खुनाच्या आरोपात आता ऑफिसर संतोष मालवडेलाही अटक होते. इथे सगळी केस क्लिअर झाली होती. आरती अजूनही गप्प होती. आता पारसकर आरतीला रेमीच्या आईकडे बघितलेला तो फोटो दाखवतो, ज्या फोटोनेच या खुनी रहस्याची कोडी सोडवली गेली होती. तो फोटो होता तरुण रेमीचा, ज्यात ती अगदी आयशाच दिसत होती. आणि इतकं बोलून तो आरतीला पण अरेस्ट करतो. आरतीच्या डोळ्यात पश्चाताप नसतोच, ती उलट रेमीकडे पाहून एक थंड स्मित करते, जणू ती सांगत होती की तुझं सगळं संपवलंय मी. हा होता रहस्य. एका अशा गुन्ह्याची कहाणी जिथे गुन्हेगार होती एक पत्नी, एक आई आणि एक स्त्री, जिच्या मनात फक्त एका फसवलेल्या नात्याची जळजळती राख उरली होती. या प्रकरणात मृत फक्त शरीर नव्हतं, नात्यांमध्येही प्राण नव्हता. आई, वडील आणि मुलगी या नात्यांच्या गुंत्यात लपलेलं होतं एक भयंकर रहस्य. एकंदरीत काय तर रहस्य नावाला पूर्ण न्याय देणारा एक जबरदस्त मर्डर मिस्ट्री आहे हा. तुम्हाला काय वाटतं, खरा खुनी कोण होता? तुमची थेरी वेगळी होती का? कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच रहस्यांनी भरलेल्या व्हिडिओसाठी प्लीज व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवाराला शेअर करा आणि सांगते ऐका चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.